शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावात आज महाप्रसादातून तब्बल तीनशेहून अधिक जणांना विषबाधा कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावात महाप्रसादातून तब्बल तीनशेहून अधिक जणांना विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे शोणाकवाडी इथं दरवर्षीप्रमाणे यात्रेनिमित्त दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते संपूर्ण गावानं या महाप्रसादाचा आस्वाद घेतला मात्र त्यानंतर अन्नातून तब्बल तीनशे ते साडेतीनशे जणांना विषबाधा झाल्याची ही घटना घडली आहे सर्व बाधितांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत सध्या जे शिवनाकवाडीमध्ये थोडंसं फूड पॉयझनिंग सारखी सिच्युएशन तयार झालेली होती त्या अनुषंगानं आपल्या तालुक्यातले संपूर्ण शिरोळ तालुक्यातली सगळी महसूल असेल ग्राम ग्रामपंचायत यंत्रणा आमची आरोग्य यंत्रणा सर्व सकाळपासून इथं कार्यरत आहे त्या अनुषंगानं सगळे डॉक्टर्स आम्ही तालुक्यातले सगळा स्टाफ या ठिकाणी डेप्यूट केलेला आहे सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे सिरियस असा कुठलाही यामध्ये पेशंट नाही आहे त्याचबरोबरला आम्ही सगळे आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मार्फत गावातला सर्वे चालू केलेला आहे घरोघरी प्रत्येक आमचे आरोग्य कर्मचारी जाऊन प्रत्येक घरामध्ये जाऊन कोण पेशंट आहे का याची चौकशी आहेत प्रथम देत आहेत आणि त्यांना स्क्रीनिंगसाठी या ठिकाणी पाठवत आहेत सध्या स्थितीला परिस्थिती नियंत्रणाखाली आहे कृपया कुणीही घाबरून जाऊ नये एवढीच एक सगळ्यांना आव्हान आहे या सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे नम्र आवाहन आहे की आपण शरदवाड असेल शिवनाकवाडी असेल या परिसरामध्ये जे काही या यात्रेमध्ये येऊन गेलेले असतील किंवा ज्यांना काही त्रास असेल असो अथवा नसो सर्वांनी पाणी उकळून गाळून मग प्यावं अन्यथा त्याच्यामध्ये मेडिक्लोर टाकलेलं असेल पा, पिण्याच्या पाण्यामध्ये मेडिक्लोर टाकून मेडिक्लोरचा वापर करून तेच पाणी प्यावं शुद्ध आणि स्वच्छ पाणी प्यावं शक्यतो बाहेरचं काही खाऊ नका आणि बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ कुठलेही खाऊ नका आणि बाहेरचं पाणी पिऊ नका हेच एक सगळ्यांना नम्र विनंती